लग्न सोहळा म्हटलं की कन्यादान, कन्यादान म्हटलं की फर्निचर आणि फर्निचर म्हटलं की साई कमल फर्निचर. आपल्या बजेटमध्ये लग्नाचे पॅकेज उपलब्ध. तसंच कपाट, showcase, bed, dressing, dining, teapoy, sofa set या वस्तूंनी परिपूर्ण सप्तपदी पॅकेज उपलब्ध. याचबरोबर टेबल, खुर्ची, आराम खुर्ची, वॉर्डरोब, डबल बेड तसंच सोफ्याच्या वेगवेगळ्या व्हरायटीज. अर्थात घरासाठी आवश्यक ते सर्व फर्निचर म्हणजेच संगमनेरमधील साई कमल फर्निचर. साई कमल फर्निचर इथं ऑर्डरप्रमाणे सुद्धा फर्निचर तयार करून मिळेल. आजच भेट द्या साई कमल फर्निचरला. प्रोप्रायटर गणेश साहेबराव सातपुते, वसंत लॉन्स समोर, संगमनेर. मोबाईल 9881473753.
नाशिक पदवीधर मतदारसंघाचे आमदार सत्यजित तांबे यांच्या अभिष्टचिंतन सोहळ्यानिमित्तानं कनोली येथे त्यांच्या युवा कार्यकर्त्यांनी शुभेच्छा बॅनर लावला होता. कनोली फाटा या ठिकाणी लावलेला बॅनर अज्ञात व्यक्तीनं मुद्दाम फाडून त्याची विटंबना केली आहे. या गंभीर आणि असभ्य कृत्याचा कनोली ग्रामस्थ आणि युवा कार्यकर्त्यांनी जाहीर तीव्र शब्दात निषेध केला आहे. या घटनेमुळे ग्रामस्थांमध्ये संतापाची लाट उसळली असून अशा कृती करणाऱ्यांना कनोलीत जागा नाही. सत्यजित तांबे यांना बदनाम करण्याचा प्रयत्न आम्ही सहन करणार नाही, अशी घोषणाबाजी केली गेली. लोकशाही व्यवस्थेमध्ये शांततामय पद्धतीने विचार मांडण्याचा मार्ग असताना बॅनर फाडून वैयक्तिक द्वेष प्रकट करणं ही अत्यंत निंदनीय बाब असल्याचं सर्वांनी सांगितलंय.
पदवीधर मतदारसंघाचे आमदार सन्माननीय सत्यजित दादा तांबे यांचा बॅनर वाढदिवसानिमित्त बॅनर कनोली फाटा येथे लावलेला असून तो बॅनर कोणत्या तरी दुष्ट प्रवृत्तीने या ठिकाणी येऊन तो फाडलेला आहे. या फाडलेल्या बॅनरचा कनोली गावच्या सर्व ग्रामस्थ तरुण व त्याच्या वतीनं जाहीर निषेध करतो आणि या प्रवृत्तीच्या अशा या ज्या प्रवृत्ती आता फोफावत चाललेल्या आहे अशा प्रवृत्तीचा या ठिकाणी बंदोबस्त करण्यात यावा अशी विनंती या ठिकाणी मी करत आहे. यापूर्वी सन्माननीय प्रभावतीताई घोगरे यांचाही बॅनर याच पद्धतीने या ठिकाणी त्यांनी फाडलेला होता. अशा या प्रवृत्ती, दुष्ट प्रवृत्ती, सत्तेमध्ये असणाऱ्याच्या या दुष्ट प्रवृत्तीचा निषेध या ठिकाणी कनोली गावच्या वतीनं, सर्व ग्रामस्थांच्या वतीनं, सर्व तरुणांच्या वतीनं मी या ठिकाणी करीत आहे.
यावेळी निषेध करण्यासाठी संगमनेर कारखान्याचे संचालक सतीश वरपे, प्रकाश वरपे, छबुराव वरपे, लहानभाऊ वरपे, राजेंद्र वरपे, भारत जगताप, गौरव जगताप, सतीश वरपे, अक्षय वरपे, स्वप्नील वरपे, अशोक वरपे, विशाल वरपे यांची हजेरी होती.
नाशिक पदवीधर संघ मतदारसंघाचे लाडके आमदार सत्यजित तांबे यांचा लावलेला वाढदिवसानिमित्त लावलेला जो कनोली फाट्यावर जो पोस्टर लावलेला होता, बॅनर लावलेला होता, त्या बॅनरचा अज्ञाताने जो फाडलेला आहे, अशी विकृत विकृत ही गोष्ट घडलेली आहे.
कार्यकर्त्यांनी तीव्र शब्दात रोष व्यक्त केलाय. तर गावातील कार्यकर्त्यांनी सांगितलंय की जर दोषींवर कारवाई झाली नाही तर पुढील काळामध्ये तीव्र आंदोलन करू.
इथं असे लोक वारंवार बॅनरला फाडतात आणि ही विकृती चांगली नाही आहे. या गोष्टीसाठी गावात असंतोष तयार होतो, याच्यामुळं भांडणं लागतात. ही गोष्ट करू नये. अशा विकृतीचा आम्ही सर्वजण ग्रामस्थ कनोली गावचे जाहीर निषेध करतो.
बॅनर फाडणं हा केवळ एखाद्या कार्यकर्त्याचा अपमान नसून आमदार सत्यजित तांबे यांच्यावरील आदर आणि जनतेच्या भावना दुखावणारा प्रकार असल्याचं ग्रामस्थांनी स्पष्ट करून या विटंबनेचा एकमुखी निषेध केलाय. Subhash Bhalerao, C news Marathi, Sangamner. आपल्या डोळ्यांची काळजी घेणारं पोखरकर नेत्रालय आता नवीन ठिकाणी सुसज्ज आणि अद्ययावत स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटलमध्ये. डोळ्यांचे विविध आजार, ऑपरेशन्स आणि उपचार आता एकाच ठिकाणी. मोतीबिंदू, काचबिंदू आणि medical retina specialist doctor Santosh Kishor Pokharkar करणार आपल्या डोळ्यांच्या सर्व समस्यांचं परिपूर्ण समाधान. ठिकाण स्कायलाईट मल्टी स्पेशालिटी हॉस्पिटल, देवाचा मळा, बालाजी अपार्टमेंटजवळ, संगमनेर. संपर्क 02425 299190 आणि 8108 176365.